नमस्कार, मी संतोष, स्टार बुलेटिन टाइम्समध्ये आपले सर्वांचं स- प्रथमतः सहर्ष स्वागत. आज आपण लोणी या ठिकाणी आलेलो आहे. आज अ, लोणी ठिका या ठिकाणी येण्याचं कारण एक अ, शेतकरी आहेत, त्यांच्या हा ब पाहू शकता शे बकऱ्यांचा वाडा आहे. त्यांचं नाव आहे सावळेराम सोनाजी शिनलकर. यांच्या सतरा तारखेला चार शेरड्या आणि तीन बोकड असं अंदाजे त्रेचाळीस त्रेचाळीस हजाराचा आणि सात जनावरं चोरीला गेले. तर पाहू शकता गोठ्यातून चोरांनी कशी चोरी केली असेल. या ठिकाणी तर जाळी लावलेली आहे, पूर्णपणे चेन लिंक मध्ये पूर्णपणे पॅक बंद असताना या ठिकाणावरून सात पशुधनाच्या अशा चो- चोऱ्या झालेल्या आहेत. तर अं, आज आपल्या समोर ते पण उपस्थित आहेत, आपण त्यांना विचारूया नेमका प्रकार काय घडला. तर या ठिकाणी जी चोरी झाली आहे त्यांच्याच घरातले मालक लोक आहेत, त्यांना आपण थोडंसं दोन गोष्टी विचारणार आहोत, नेमकी हा प्रकार काय झाला आणि रात्री किती वाजता चोरी झाली, कशी झाली, जर त्यांना माहित असेल तर सविस्तर सांगतील आपल्याला. दादा दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, आपला परिचय?
सावळाराम स्वामी शिवलकर.
अं, किती तारखेला चोरी झाली?
हे सोमवारी सकाळी संध्याकाळी.
रात्रीचं?
रात्रीचं.
अं, अंदाजे किती वाजता झाली असेल?
अंदाजे दोन अडीच.
मग असं
एक वाजेपर्यंत आम्ही येतोय बाहेर.
एक वाजेपर्यंत जागे होती?
हा. आणि
मग रात्रीचं दोनच्या दरम्यान झाले समजा, असं शेड्या करडे वगैरे अशी चोरी होत असताना वरडले नाही का?
नाही नाही अजिबात नाही. तर गाया ओरडल्या नाही तर गाया होत्या तीन शेजारी.
म्हणजे पाहू शकता का शेरड्या सुद्धा वरडले ना, म्हणजे याचा अर्थ काहीतरी तोंड दाबून वगैरे.
त्याच्यामध्ये दुसरे नाही नाही दुसऱ्या शेळ्या आहेत ना दुसऱ्या, ते तीन चार शेळ्या ना, ते दिवसभर ओरडल्या नाही का नाही, खाल्लं पण नाही त्यांनी दिवसभर, म्हणजे त्यांना भूल टाकल्यासारखं झालं.
आता म्हणजे त्या काहीतरी चोरट्यांनी सुद्धा एक बघा कसं नियोजन केलं असेल का शेरड्यांना भूल टाकली गेली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे साहजिकच आहे चोरी होऊ शकते, कारण ह्या ठिकाणी पाहू शकता तुम्ही अं, बेल्ला ते जेजुरी हा हायवे रोड आहे आणि हायवे रोड लगत अं, एखादी वाहन लावून वगैरे त्यांनी चोऱ्या केल्या असतील. अंदाजे दादा किती नुकसान झालं असेल आपलं?
आता बघा ना, शेळ्या मायात मोठमोठ्या शेळ्या होत्या सगळ्या, सात शेळ्या गेल्या. आता आमच्या हिशोबाने जवळजवळ पंधरा, आता मी मागे ब- एक क- करडं विकली शे- तीन चार चाळीस हजाराला दिली, म्हणजे दहा एक एक दहा हजार करडं दिली, पण ते करडं होती. शेळ्या कमीत कमी आज माझं एक लाखाच्या लो- आसपास नुकसान, नव्वद ते लाख रुपये नीट नीट नुकसान झालं. तेवढ्या माझे पैसे झालेच असते, कारण गावामध्ये शेळ्या होत्या ना, तीन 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 महिने लागलेल्या होत्या शेळ्या परत.
हा, म्हणजे सत्तर ऐंशी नव्वद हजारापर्यंत तुमचं नुकसान झाले. पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली?
कंप्लीट केली, सगळं केलंय, पण ते मला ते हे दिलं नाही ना, ते काय म्हणतात ना ते पोस्ट नाही दिली.
पोस्ट दिली नाही? एफ आय आर झालेली, पोस्ट नाही दिली तरी काय हरकत नाही, एफ आय आर झालेली आहे.
हा.
मग पोलीस स्टेशनला कडून न्याय मिळाला पाहिजे आपल्याला.
हा, न्याय तर मिळालाच पाहिजे, विनंती करून न्याय द्या- द्या- दिलंच पाहिजे त्यांनी.
पण अंदाजे काही ते असं सीसीटीव्ही कॅमेरे वगैरे काय नाही का चेक करायसारखं?
सीसीटीव्हीच्या ते एक दुधीर सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये त्यांनी चेक केले, त्यांनी मला विचारलं गा गाडी कुठं, म्हणलं ते थांबले, ते थोडा अंधार पडतो ना, तर ते मग हा, मग आम्हाला असं वाटलं की बा ते थांबले.
म्हणजे त्या ठिकाणी गाडी लावली होती.
ते मला आम्हाला विचारलं कुठं थांबले असं गाडी, म्हणलं ते थांबले का तिथे अंतर पडतो थोडा. ते म्हणले नाही इथं थांबली होती गाडी. ते पोलीस लोक आलते ना, त्यांनी चेक चेक केल्यानंतर इथं हे या झाडावर थांबली होती असं ते म्हणतात.
समोर.
असं
म्हणजे गाडीमध्ये शेली शेळ्याच्या चोरी करून आलेले. ताई नमस्कार. ताई, काय वाटतं तुम्हाला आता ही चोरी झाली आणि रात्रीचा अपरात्री येतात, म्हणजे असं तुम्हाला असा रात्रीचा आवाज नाही आला का? कारण महिलांचं लक्ष जास्त असतं, तुम्ही काय लक्ष असं आवाज वगैरे आला नाही का?
नाही आला आम्हाला. आणि शेळ्या वरडत अस एक सोडली तरी दुसऱ्या शेळ्या सगळ्या वरडतात, पण एकाही शेळीचा आवाज आला नाही.
कारण काय?
काय त्यांना आता काय केलं असेल त्या लोकांनी आम्हाला काय माहित नाही. गाया सुद्धा, गायांच्या पल्याड शेळ्या होत्या.
ही गाय मारकी गाय मारकी गाय बसली.
हा, तरी पण त्यांनी कस काय त्या गाया सुद्धा वरडल्या सुद्धा नाही आणि शेळ्या तर फारच वरडल्या नाही. दोन दिवस त्या गा आत शेळ्या होत्या का त्या सुद्धा ब- वरडल्या नाही. त्या कालच्या धरून वरडायला लागल्या.
म्हणजे त्यांना असं काही गुंगी प- सारखं अशा प्रकारचं काही औषध दिल्यासारखं?
हा, असं झालेलं आहे. पण पोलिसांनी हे कंप्लेंट आमची लवकर आम्हाला, आम्ही गरीब लोक आहेत, श्रीमंत नाहीत आणि सात शेळ्या म्हणजे आम्हाला लईच हे आहे.
पाहू शकता माई माऊलींना आज सात शेळ्या गेल्या, त्यांच्या पण अं, अश्रू अनावर झालेले आहेत, भावूक झालेले आहेत ते पण. आणि वाटलं ना का असं का एखाद्याची जनावर चोरीला गेलं, जनावर आपण पाळतो म्हणजे एक आपल्या घरचं सदस्य असतं आणि त्या भावूक झालेले आहेत. आपण आजीना विचार, आजी काय वाटतं तुम्हाला?
आता मी अं, इथं होते पण अं, रात्रीच गेले, बारा एक वाजता गेले शेळ्या, एक दोनच्या सुमारात गेले.
एक दोनच्या
असं व्हायला नाही पाहिजे नव्हतं.
म्हणजे आता साधारण आपण पाहू शकतो का जिकडे अं, विषय चालतो, वाघाने शेळी पळवली, अं, बिबट्याने अं, बोकड पळवला, गायी पळवल्या, पण हे आता
वाघासाठी.
वाघाने नाही.
माणसं सुद्धा शेळ्या पळवायला लागले, याच्यावरती काय सांगाल तुम्ही?
काय सांगावं आता, काय सांगावं. वाघाने नेला असतं तरी मुक्या जनावरांनी खाल्लं, पण हे आणि चोरट्यांनी नेले ना मग.
म्हणजे दोन पायाचे वाघच म्हणावं लागेल.
हा, वाघच म्हणायला लागेल, खरंय, वाघच म्हणायला लागेल.
पाहूया का- किती प- यांच्यावरती आता शेवटी की, अं, जनावर आहे, आपल्या घरचा सदस्य आहे आणि त्यांचं मो- खूप मोठं नुकसान झाले आणि त्यांना अपेक्षा आहे का पोलीस स्टेशनकडून त्यांना न्याय लवकरात लवकर न्याय मिळेल.
परत मिळावा.
कॅमेरा पर्सन विशाल सह Santosh, Star Bulletin Times, Loni.
लोणी.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.